हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. बाप रे, मावसाड मावसाड मावसाडने नेक्स्ट लेवल सगळं सियाप्पा करून ठेवलं आहे, सगळा गोंधळ घालून ठेवला आहे. आणि इतकी गेंड्याच्या चामडीची आहे, इतकी गेंड्याच्या चामडीची आहे की काही विचारूनच सोय नाही. म्हणजे दिसू नये म्हणून तिने त्या ब्रँडपासनं आणि माझ्यापासनं दोघांपासनं ती पोस्ट हाईड केली. आणि मी आपली विचार करते की हिने काढून टाकली ती पोस्ट, पण ती पोस्ट अजूनही आहे. आणि इतकी महाचालू बाई आहे, हिने आमच्या दोघांपासनं हाईड करून ठेवली आणि बाकी सगळे ते बघू शकतायत. मग मला काही आपल्या मंडळींपैकी स्क्रीनशॉट आले की अगं जीजी आहे म्हणून तुला दिसत नाही आहे. म्हणजे काय बाई आहे ही, इतकी म्हणजे इतकी खोटारडेपणाची सगळी हद्द पार केली आहे. आणि आत्ताच मला कोणीतरी सांगितलं की त्या ॲक्ट्रेसने पण तिला कॉमेंट केलेली आहे. मी अजून बघितली नाही आहे पण कॉमेंट केली आहे. म्हणजे इतके लोक तिला बोलतायत इतकं ओपनली, तरी अंड्यांना काय फरक पडतोय? अंडे काय म्हणजे इतकं ठगवले गेलेत, इतके ठगवले गेलेत ना, शी. मला तर वाटतं मी तिच्याकडनं 2-4 साड्या घ्यायला पाहिजे होत्या. आणि ना जाऊन आहे ना चांगलंच ना त्या साड्यांचा असा बोळा करून आहे ना असं कोंबला असता तिकडे जाऊन तिच्या, आणि ना दाखवलं असतं तिला, बोलली असती की पैसे परत दे माझे, चीटर फ्रॉडस्टर. बाई काय हा प्रकार, फर्स्ट कॉपीची पण सेकंड कॉपी मिळालेली आहे लोकांना, आणि ते सुद्धा ओरिजिनलच्या 4 पट किमतीमध्ये. शिशी शिशी शिशी, अंडे अंडे. आणि राहिला प्रश्न हा हा दिवाणीचा, तर मला वाटतं हे सगळ्यांची तर ही मिलीभगतच आहे. तिचा काही तोतिया वगैरे कटलेला नाही आहे, पण ती ह्या सगळ्यामध्ये सामील झालेली आहे. आणि चुकीचं साथ देणाऱ्याचा तर तोत्या कटलाच, तर त्याच्यामध्ये काहीच गैर नाही आहे, तर ते चांगलंच झालं, अजून कटायला पाहिजे होता. तीच गोष्ट चड्डीच्या बाबतीत पण झाली. चड्डीने एकदाच घेतली आणि बस राम राम ठोकला हिला. चड्डीला पण समजून चुकली चड्डी की हिच्याकडे काही जास्तच महाग विकते आणि खोटी साडी विकते आणि फेक ओरिजिनलच्या नावाखाली सेकंड कॉपी विकते. बाप रे बाप, म्हणजे मी ना एकदम शॉक झाली आहे, मला काही सुचतच नाही आहे. म्हणजे इतके लोक, इतकं म्हणजे स्वतः ती ॲक्ट्रेस हिच्यापर्यंत पोचली, तिने स्वतःही कॉमेंट केली, स्वतःच्या OG IDवरनं हिला कॉमेंट केली, ब्रँड IDवरनं कॉमेंट केली, तरी ही बाई टस्से मस हलतच नाही आहे, काढतच नाही आहे पोस्ट. काय बाई आहे ही, बाप रे. अरे हिच्यापेक्षा तर भिकारी बरे, ते भिकारी तरी असं स्वतः एकदम ओपनली भीक मागतात, हिच्यासारखं तरी नाही इकडचं तिकडचं चोरून स्वतःचं करून असं खोटं खोटं दाखवतात आणि स्वतः किती गो बाई मी हुशार आणि किती गो बाई मी हुशार. म्हणे स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. स्वामींसाठी त्याच्यासाठी चांगल्या इच्छा असाव्या लागतात, चांगल्या इच्छा असतील तर पूर्ण होतात. स्वतःच म्हणते ना, तू कधी चांगल्या इच्छा ठेवल्याच नाहीत. आणि नुसत्या इच्छा ठेवून उपयोग नाही ग, स्वार्थी इच्छा चांगल्या इच्छा नसतात. चांगली इच्छा आणि स्वार्थी इच्छा ह्याच्यामध्ये फरक असतो.
इंटेन्शन्स चांगले असावे लागतात. खोट्या इंटेन्शन्सच्या इच्छा कधीच पूर्ण होत नाहीत आणि त्याची वाट लागते, जशी तुझी लागणार आहे आता. शी बाई, खरंच रे बाबा, काय लेवल आहे या बाईची. आणि स्वतःच म्हणाली होती एकदा की मी कुठल्याही थराला जाऊ शकते, आता दाखवते थरावर थर रचते. आणि ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या DBSवाल्या पण शामिल आहेत. म्हणजे ती चड्डी, त्याच्यानंतर ती ही घुबडी, घुबडी काही फसली बिसलेली नाही आहे, घुबडीला दिली असेल स्वस्तामध्ये. सगळ्यांना अशाच टेकवते आणि सगळ्यांना सांगते प्रमोट करा मला, प्रमोट करा, आणि फुकटची साडी देते गिफ्टमध्ये. फुकट द्यायला काय आहे, 7,000ची सांगून 700 रुपयेवाली साडी टेकवते, उल्लू बनवते या लोकांना. अरे तुम्ही याल गोत्यात हिच्या चक्करमध्ये, वेळीच सावध व्हा. ही तर अडकेलच, बरोबर तुम्हाला पण अडकवेल. कसं असतं ना, फॅमिली आपण चूज नाही करू शकत, पण संगत आपण चूज करू शकतो आणि संगतीचा असर होतो. त्यामुळे संगत ही नेहमी चांगली असावी, चांगल्याची असावी. नुसतं चांगलं म्हणजे काय, नुसतं असं दिखावा नाही, खरंच चांगलं असावं लागतं. नाहीतर असे फ्रॉडस्टर्स पण असतात चांगल्याच्या आड लपून बसलेले बिळात. ही बाई आहे ना, काहीही करू शकते. मला तर असं वाटतं की हिची स्ट्रॅटेजी पण असेल की असं काहीतरी करून हंगामा क्रिएट करायचा, व्हायरल व्हायचं, हिचं पेज व्हायरल होईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. Like negative publicity is also a good publicity, ह्या धोरणाने चालत असेल. आणि ती शेवाळे लागलेली बाई तर आहेच ती, आणि हिचे कान भरत असेल, हिला आयडियाज देत असेल. आणि नंतर मग त्या दुसऱ्या ॲक्ट्रेसचं जिचं हिने कॉपी केलं आहे तिला नंतर सॉरी बिरी बोलेल, मागून काहीतरी बोलेल आणि ठीक आहे मी तुमची परमिशन घेईल यापुढे वगैरे असं काहीतरी बोलून नंतर मग त्यांचं माफीनामा घेऊन समोर येईल. आणि मग कसं मग तिचं नाव असं असं नाही तर तसं यूज करून स्वतःला प्रमोट करेल. ही ह्या लेवलला पण जाऊ शकते. महाचंट हॉरिबल बाई आहे. फक्त मला इतकं माहिती आहे की मावसाड काय नाही करू शकत, फुसका बार आहे. आत्तापर्यंत मोठ्या मोठ्या डेंगे हाकत होती ना कसले कसले, तर मावसाडे सगळे कांड, तू इतकी कांड करून बसली आहेस की तू दुसऱ्याला काहीच करू नाही शकत. कारण का जर तू कोणाला अडकवायला जाशील ना तर तू स्वतःच अडकशील, इतकी गुरफटलेली आहेस तू. आणि इतक्या लेवलला त्या चच्च्याचा जरा विचार कर, शी, कुठे तोंड दाखवायला जागा नाही राहणार त्याला. आणि त्याच्या त्या मॅडमला काय वाटेल, कशी आहे याची बायको, बापरे, हिला मी साधी समजत होती पण ही तर सोधी निघाली. तसं तर मावसाडला कोणाची काही पडलेली नाही आहे. मावसाड फक्त स्वतःची आहे आणि बाकी कोणाचीच नाही होऊ शकत. ती जी स्वतःच्या जन्मदात्याची नाही झाली ती कोणाचीच नाही होऊ शकत. Sorry to say this but I have to say this. आणि मावसाडच्या आत्यांना पण मी हेच सांगेन की लांब राहा हिच्यापासून. हिचे जे कोणी आहेत नातेवाईक वगैरे त्यांनी पण नाही नाही सुधरू शकत, ही सुधारण्याच्या पलीकडे आहे. हिच्या आईला वगैरे जर काही पैसा प्रिय असेल आणि जर असंच मला तर आता असं वाटायला लागलं आहे की जी काही हिने स्टोरी सांगितलेली की हिचे वडील आईला खूप त्रास द्यायचे आणि खूप तिला म्हणजे काही मारझोड करायचे, जे पण काही हिने सांगितलं होतं, खूप त्रास काढला तिने. आणि खाजीने पण इवन सांगितलं आहे की खूप तिच्या आईला त्रास झाला. तर मला असं वाटतं की त्याचं कारणही हेच असावं, खाण तशी माती. ही म्हणजे जर हे लोक एवढे कांडवाले आहेत तर हे कुठून तरी आलेलंच आहे, इनहेरिटेड असेल. सो ते तिच्या वडिलांना कदाचित खपत नसेल, ते तिच्या वडिलांना कदाचित आवडत नसेल आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी होत असतील किंवा अशा चुकीच्या गोष्टींचं समर्थन आई करत असेल, त्याच्यामुळे मग वडिलांचा रोष निघत असेल, अशाही गोष्टी असू शकतात. कारण ज्या पद्धतीने आताही तिची आई अगदी म्हणजे तिचं काय एकदम कर्तृत्वाचं गुणगान गाते, तर खरंच तिला तिच्या मुलीचे कांड माहिती नाही आहेत की माहिती असूनही ती त्याच्यावरती आता पडदा टाकते नेहमीप्रमाणे, जे ती पहिल्यापासूनच टाकत आलेली आहे. हे तर आता आपल्याला सोशल मीडियामुळे कळतंय, पण असे कितीतरी कांड असतील जे मावसाडने केलेले असतील आणि जे वडिलांना पटत नसतील आणि आई ॲज युजल जशी आता त्याच्यावरती पडदा टाकते, त्याला झाकण्याचा प्रयत्न करते, तेच तिने केलं असेल. आणि चुकीच्या गोष्टीला पाठिंबा दिल्यामुळे, चुकीच्या गोष्टीला म्हणजे पैसा कमवणं हाच एक हेतू जर आईच्या पण नजरेसमोर असेल तर त्यामुळेच वडिलांना त्याचा त्रास होत असेल. आणि खरंच कोण होतं ते काल कमेंट केलेली, चिटाईचे संस्कार, हे संस्कार आहेत चिटाईचे, हां, फ्रॉड करण्याचे. गप रंकाळ्याला भेळ खा आणि घरी जा, फालतूचे ना अंड्यांनो, फालतूचं ज्ञान पेलू नका. आणि तिला सपोर्ट करणारी ही घारी गोरी मोठी मोठी स्वतःला एकदम हिरोईन काय म्हणतात त्याला, एकदम सोफेस्टिकेटेड समजते आणि असं हिला आपण खूप चांगल्या बॅकग्राऊंडमधनं वगैरे आलेलं समजतो, जे की आहे म्हणजे बऱ्यापैकी चांगलं बॅकग्राऊंड आहे हिचं, सासरचं माहेरचं. पण मावसाडच्या नादी लागून मला वाटतं घारी गोरी पण जाणार आहे. आता वेळी सावध झाली तर ठीक आहे, नाहीतर वाया गेल्याशिवाय होणार नाही हिचं काही. कारण भयानक लेवलला म्हणजे हा नेक्स्ट लेवलचा फ्रॉड चाललेला आहे. यांची मिली भगत होऊन हे एकमेकांना चुकीच्या कामात सहाय्य करू अवघे धरू दुपंथ असं चाललेलं आहे यांचं. आणि हा बोंबड्या पण सामील आहे, बोंबड्या पण असतो त्याच्यामध्ये. बोंबड्याचं पण माझ्यापर्यंत आलं आहे एकदम सॉलिड यांचं चिटचॅटिंग आणि गप्पा आणि व्हिडिओ कॉल आणि बऱ्याच गोष्टी होतात. हे चड्डी बोंबडा, त्याच्यानंतर ही मावसाड, ही काजी, पण ह्या सगळ्यांची जी मुखिया आहे ती आहे ही मावसाड. ही मावसाड सगळ्यांना घेऊन डुबणार एक दिवशी. ही एकदा एक्सपोज झाली की बघा सटासट सटासट बाकी पण सगळे कसे हिला साथ देणारे एक्सपोज होतात. कमिंग बॅक टू घारी घुबड, पॉडकास्ट घारी घुबडीवर आहे, पण घुबडीबरोबरच हे मावसाडचं पण सांगणं खूप इम्पॉर्टंट होतं, म्हणून ते आधी क्लिअर करून घेतलं. तर म्हणजे बोंबाड किती कॉपी करते घुबडीला, म्हणजे आतापर्यंत आपण बघत होतो की घुबड कॉपी करते बोंबाडला, पण आता बोंबाड पण नेक्स्ट लेवल कॉपी करायला लागली आहे. घुबडी म्हणाली त्या दिवशी की I grab something to eat and I get something and I eat outside only, I get something home आणि मला काही बनवायचं नाही आहे आणि मी बाहेरूनच काहीतरी आणते वगैरे. तर लगेचच बोंबाड पण लगेचच 2 दिवसानंतर बोंबाड पण लगेच आता घरी कोण नाही आहे आणि म्हणून मी जाते आणि मी जरा विचार करते की मी पिझ्झा पार्सल घेऊन जाते. कधीच इतक्या वर्षात कधीच बोंबाडने केलं नाही आणि आता अचानकच तिला सगळं मी टाईम आणि पिझ्झा टाईम आणि फ्रेंड्स हे सगळं कुठून येत आहे माहिती आहे ना? सगळं सगळं कॉन्टेंट हे सगळं ही इकडून ढापते घुबडीकडनं. पण घुबडीच्यासारखं ती काही मला वाटतं पफ बनवण्याच्या पुढे जाऊ शकत नाही. घुबड आपली काही ना काहीतरी आणि घुबड मफिन्स बनवण्याच्या पुढे जाऊ शकत नाही. तर घुबड इथे मफिन्स बनवते, बोंबाड तिकडे पफ्स बनवते. Puff muffin muffin puff puff muffin muffin puff. So सध्या अशी ही ढापाढापी चाललेली आहे. आणि घुबडीची तर शो शायनिंगच जास्त आहे, जास्तच ओव्हर ॲक्टिंग करते. काय तर म्हणे, जस्ट आता मी गाडीत बसले आणि मला आठवलं की मी लिप बामच लावायला विसरले, तर मी जस्ट बघते आहे का लिप बाम. अगं बाई, म्हणजे तू गाडीत, म्हणजे तू कुठल्या अपार्टमेंटमध्ये राहते की तुझं अपार्टमेंट कुठल्या तरी 25व्या मजल्यावर आहे आणि तू खाली आली पार्किंगमध्ये आणि आता तू लिप बाम विसरली तर आता तुला परत ऑल the way परत वरती जावं लागेल असं तर नाही आहे ना? गराजमध्येच तर बसली आहेस, घरातच आहेस, तर जाऊन पटकन घेऊन येऊ शकते. अगदीच विसरली तर एवढं कशाला ॲक्टिंग करायला पाहिजे? विसरली, आपल्याला स्किनची आणि ना लिप्सची जास्तच काळजी घ्यायला लागते ना. आणि मग ते सेफोरामधनं घेतलं आहे, मी सेफोरामधनं घेतलं ते सांगणं मॅन्डेटरी आहे बाबा. ड्रग स्टोअर आयटम घ्यायला चालली आहे पण लिप बाम सेफोरामधनं घेतला होता तर ते सांगायचं होतं, त्यासाठी ती विसरली होती, you see. आणि मला ना असं त्या ह्याच्यावरनं आठवलं, व्हिडिओवरनं आठवलं, व्हिडिओवरनं काय नाही आठवलं, तू ते स्पेशली तुला ती कॉमेंट हायलाईट करायचीच होती, तुला त्याच्यावर बोलायचंच होतं, त्याच्यावर कॉन्टेंट छापायचंच होतं. जशी ती बोंबाड काय ना काहीतरी घेऊन येते फालतूगिरी, मला असं बोलतात मला तसं बोलतात आणि ह्याला उत्तर आणि त्याला उत्तर, तर ती तुझं ढापते तर तू तिचं ढाप, म्हणून तुला काहीतरी ढापायचं होतं, म्हणून ती कॉन्टेंटवर तू ठरवूनच आलेली की आज ह्याच्यावरती व्लॉग छापायचा. आणि म्हणे की मला असं आठवलं आठवलं म्हणून पाठवलं. आठवलं बिठवलं काय नाही, तेच बोलायचं होतं तुला. घुबड कुठची, खोटारडी, लुच्ची, लब्बाड. आणि मला फारशा कॉमेंट असं नसतात नेगेटिव्ह, लकीली एकच कॉमेंट होती. अगं तुला फारशा कॉमेंटच नसतात, कॉमेंट्सच नसतात, कितीतरी 2-2 3-3 तास झाले तरी एकही कॉमेंट नसते. ते 4, 5, 6 जास्तीत जास्त 10 अंड्यांच्या कॉमेंट असतात की वा खूप छान, आम्हाला तुझे व्हिडिओ खूप आवडतात, मस्त, सगळ्या होल्ड करून ठेवते, उठल्यानंतर रिलीज करणार आरामात, तर तोपर्यंत कुठले काय एक पण झिरो कॉमेंट असते आणि त्याच्यामध्ये एक कॉमेंट आली ते काही मी डिलीट केली. तू डिलीट नाही केली, ती कधी डिस्प्ले झालीच नव्हती, कारण तू ती होल्ड केलेली होती आणि तू स्वतः ती वाचली आणि लोकांना सांगते की तुम्हाला ते दिसणार नाही कारण का मी ती डिलीट केली आहे. आली मोठी. आणि इतकं काय आहे, एखादी म्हणजे अशी कॉमेंट आली तर हां, आणि काय तर म्हणे मला अशी कॉमेंट आलेली की you are buying stuff from Gap and you are telling. ती मराठीत होती का पुढचं नाही आठवत आता इंग्लिशमध्ये बोलायला, आता लगेच आठवलं मराठीत होती. एवढंच येत होतं का की you bought stuff from Gap store म्हणून. पागल कुठची, जास्त चिवचिव आधी नीट बोलायला शिक. क्लॅरिटीला क्लिअरिटी म्हणते आणि काय ते एक्स्ट्रॉ, एक्स्ट्रॉ हे माझ्याकडे एक्स्ट्रॉ राहिले ना, ते राहिलं ना एक्स्ट्रॉ, हे माझ्याकडे एक्स्ट्रॉ आहे. आणि जास्त डाऊन टू अर्थ बनण्याचा प्रयत्न नको करू की बापरे की माझ्यासाठी, त्यांच्यासाठी नसेल, त्यांच्यासाठी $400 म्हणजे नथिंग असेल, ते लोक असेच जाऊन काहीतरी घेत असतील $400चं, पण माझ्यासाठी तर खूप महाग आहे, माझ्यासाठी आहे बाबा, it's very expensive for me, म्हणून मी माझं सांगितलं. Oh really, it is expensive because it is for all, the shopping was for all and you spend $400 on like together for everyone, for the whole shopping, for your kids, for yourself, त्याच्यात पण हिचं होतंच, आणि फॉर your husband, त्याचं काय होतं माहिती नाही, पण सगळ्यांचं मिळून ते 400 होतं. तर ते तिला एक्सपेन्सिव्ह वाटत होतं because that was spent on other people. त्याच्यामध्ये ही पण इन्क्लुडेड होती, पण हिच्याबरोबर इतरही घरातली लोकं होती. बट जर हेच हिच्यावरती $1000 जरी स्पेंड झाले ना तरी हिला एक्सपेन्सिव्ह नाही वाटणार. हेच हिने नेक्स्ट ह्याच्यामध्ये प्रूव्ह केलं, ते लक्झुरियस ब्रँडचं काय ते हे मागवून, किट ऑर मेकअप प्रॉडक्ट्स मागवून. तर मोठी सांगत होती $400 माझ्यासाठी महाग आहेत, म्हणजे एखाद्यासाठी असू शकतात, जसं माझ्यासाठी आहे, तुमच्यासाठी, आमच्यासाठी, म्हणजे त्या लोकांसाठी आम्हाला बरोबर माहिती आहे की कुठे किती स्पेंड करायचं आणि महाग म्हणजे काय गोष्टीला किती पैसे द्यायला पाहिजे, what is mandatory, we know the difference between the need and the want. त्याच्यामुळे तू आम्हाला नको शिकू की काय, आणि साळसूतपणाचा आव तर अजिबातच आणू नकोस घुबडे. स्वतःसाठी असतं तर तुला महाग वाटलं नसतं. ते शूज आणि काय ते सँडल्स घेऊन आली ते नाही महाग वाटले, आणि ते गॅपचे टी शर्ट्स तुला महाग वाटत होते. वा रे वा, आली मोठी. आणि काय माझे व्हिडिओज काय हेल्पफुल आणि एंटरटेनमेंट, माझा हेतू फक्त इतकाच असतो. तुझा हेतू नको गं बाई, इतकी काय तू निर्मळ मनाची आणि एवढी काही क्लीन नाही आहेस मोठी. तुझा हेतू न सांगशील तरच बरं आहे. एंटरटेनमेंट तर अजिबात एंटरटेनमेंटचा ई पण नसतो, नुसतं तुझ्या मला असे बोलले, शेटन, मी शेटनसाठी घेतले ते. शेटनला तर भावलाच बनवून ठेवलाय नुसतं. हो हो हो, कसला कार्टून दिसतो. काय कपडे घातलेले ते कम्युनिटीच्या ह्याच्यामध्ये, लाईट वगैरे लागत होती त्याच्यामध्ये. शी, इतका बुळचट माणूस मी बघितला नव्हता. आणि हा अजून एक इनसाइड इन्फॉर्मेशन की आता कंपनीचं इन्सेंटिव्ज मिळाले आहेत. कंपनी परफॉर्मन्स चांगला असेल तर कंपनी इयर एंडला इन्सेंटिव्ह प्रोव्हाइड करते. कोणाचे प्रमोशन्स पण होतात, तर प्रमोशन्स वगैरे काय माहिती नाही, पण इन्सेंटिव्ह मिळालेला आहे शेटण्याला आणि म्हणूनही आता उधळपट्टी एकदम जोरदार चाललेली आहे. आलेला पैसा कसा उडवायचा ते कोणीतरी हिच्याकडनं शिकावं. आला की पटापट उडवून, म्हणजे कुठे दुसरीकडे खर्च किंवा काही होण्याच्या आधी आपल्यावर आपलं उछालून घ्यायचा, बस हेच चाललेलं आहे हिचं. मग काय आता ब्रँड्स मागवेल काय आणि काय काय मागवेल. आणि इतकं प्रोडक्ट, इतके प्रोडक्ट मागवून ही थापते का काय करते काय तेच कळेना मला. म्हणजे इतकं मेकअप कोणाला लागतो? आणि काय तर म्हणे की मी ना माझ्याकडे इतरही आहेत, आता मी ड्रग स्टोअरमधनं घेऊन येते आणि अदर दॅन that मी माझ्याकडे ब्रँड्सचं पण आहे थोडं, मी ते ठेवलं आहे स्पेशल ओकेजनला. तर स्पेशल ओकेजनला आपण असं चांगले कपडे वगैरे घालतो हे माहिती होतं, पण ओकेजन वाईज हे लोक मेकअप पण वापरतात. You know, down to earth people, $400 too expensive असे लोक occasion wise makeup products वगैरे ठेवतात, सेफोरामधनं घेतलेले. आणि मला एक गोष्ट सगळ्यात इथे मेन्शन करायची आहे मोस्ट इम्पॉर्टंटली, की एकाच ब्रँडचं असं बंचमध्ये कोण घेतं? म्हणजे जनरली मेकअप आपला मिक्स अँड मॅच असतो, आपण सगळं मिक्स अँड मॅच करून लावतो. लाईक आयलायनर वेगळ्या कंपनीचं असतं, म्हणजे वेगळ्या ब्रँडचं असतं, त्याच्यानंतर आय शॅडो वेगळ्या ब्रँडचं असतं, त्याच्यानंतर आपलं फाउंडेशन एका ब्रँडचं असतं, कन्सिलर एका ब्रँडचं असतं. असं आपण जे आपल्याला सूट होतं आपल्या स्किन टोन वाईज ज्या शेड्स येतात, तर not necessary. समजा फॉर एक्झाम्पल जर तुम्ही एखादं प्रॉडक्ट लॉरियलचं वापरताय, तर जर तुम्ही फाउंडेशन लॉरियलचं वापरताय तर तुम्हाला ब्लश लॉरियलचं चांगलं वाटेलच असं नाही, किंवा आय शॅडो पॅलेट तुम्ही मेबलिनचं वापरत असाल. म्हणजे एक एक गोष्ट आपण वापरतो, एक असं थोडीच एक लॉरियलचं पूर्णच्या पूर्ण किंवा किको मिलानो किंवा असं कुठल्याही ब्रँडचं सगळेच प्रॉडक्ट एकाच ब्रँडचे असं आपण काहीतरी असं गिफ्ट पॅकसारखं उचलतो नाही. It's always like आपल्याला एक एक एखादी गोष्ट एका ब्रँडची सूट होते तर दुसरी गोष्ट दुसऱ्या ब्रँडची सूट होते. हिने काय ते अख्खं असं हे घेतलं आणि म्हणे की मी हां तो हायलायटर चांगला होता, बट अदर दॅन that काही असं काही स्पेशल असं काही नव्हतं. आणि ते लोकं त्याच्यामध्ये त्यांचे जे असतात ना ते सेट असतो, तो सेट फिक्स असतो, त्याच्यामध्ये तुम्ही चेंजेस नाही करू शकत. लाईक जर त्यांनी एखादी शेड त्या ह्याच्यामध्ये टाकली असेल तर तीच आय शॅडो पॅलेट एक कुठलं तरी पर्टिक्युलर असेल तर तुम्हाला तेच बाय करावं लागतं जे त्या सेटमध्ये आहे.
तुम्ही असं दुसरं ते दुसरं सांगू नाही शकत किंवा तुम्ही शफल नाही करू शकत. सो मला तर ते काही समजलंच नाही. उगाचच म्हणजे कलेक्शन कलेक्शन नावाखाली उधळपट्टी केली या बाईने. आणि म्हणे की माझ्याकडे असं कलेक्शन आहे, मला लोकं म्हणतात की तू हे दाखव, ते दाखव, तुझं हे कलेक्शन दाखव, ते कलेक्शन दाखव, पण मला विचार पडतो मी खरंच दाखवू की नको, कारण मग मला लोकं असं बोलतात तर मला खरंच असं वाटतं की मी दाखवायला पाहिजे की नाही दाखवायला पाहिजे. तर नको दाखवू बाई, काही गरज नाही आहे, नाही बघायचं कोणाला. कोण जे बोलतात ना त्यांच्यासाठी प्रायव्हेटली दाखव, हां, त्यांना इन्स्टाला तुला फॉलो करायला सांग आणि ते तिथे ना तुझे फोटो टाक आणि ते तुझे कलेक्शन तिकडे दाखव. उगाचच डोक्याला ताप नको. आणि जर तू दाखवलंस ना तर मग वेगवेगळे त्याच्यावरती लोकांचे POVs ऐकायला पण तयार राहा. तुझ्या मनाप्रमाणे नाही, सगळ्यांना नाही, नाही बघायचं कोणाला तुझी फालतूगिरी. आणि कोणाला काय, मला एक गोष्ट कळतच नाही की यांचं कलेक्शन आणि यांनी काय, हे काय कोणाच्या काय उपयोगाचं आहे. दोन टाईपचे ऑडियन्स असतात, जे तिथे राहतात किंवा त्या लेवलचे किंवा त्या स्टँडर्डचं ते लोकं ते सगळं यूज करतात वगैरे, ते एक ऑडियन्स असतं. आणि ज्यांना दुसरं ऑडियन्स असतं ज्यांना त्या त्या गोष्टीशी काही घेणं देणंच नाही आहे. मग ते हिचं मेकअप असू दे, हिचे कपडे असू दे आणि नाहीतर ते कॉफी मशीन असू दे ऑर व्हॉटएव्हर काही असू दे, तर त्याच्याशी काहीही घेणं देणं नसतं. तर मग जे लोकं ते अफोर्ड करू शकतात किंवा ज्या लोकांना त्या त्या गोष्टी माहिती आहेत किंवा जे ते यूज करतात ज्या गोष्टी ही दाखवते, तर त्यांना परत हिच्याकडे बघण्याचा काही पॉईंटच उरत नाही, कारण त्यांना स्वतःला माहिती आहे, they have an idea about it आणि ते स्वतः स्वतः ते एक्सपिरियन्स करतील ना, हिचं का बघतील. आणि राहिला प्रश्न त्या लोकांचा ज्यांना ह्याच्याशी काही घेणं देणंच नाही आहे, जे कधी हे ब्रँड्स वगैरे काही हे सगळे गोष्टी वापरणारच नाही आहेत, तर तेही बघून नुसतं काय करणार आहेत काय. म्हणजे तेच झालं ना, असंच म्हणजे त्या बोंबाडसारखं की साफसफाई ती करते आणि भक्तांना वाटतंय आपल्या घराचीच साफसफाई, पण ॲक्च्युअलमध्ये त्यांच्या घरात सगळा कचरा आणि तशी घाण तशीच पडलेली आहे. नुसतं फक्त हिला बघूनच असं वाटतंय. तसंच आहे की हिला बघूनच फक्त हिच्या घरी कॉफी मशीन आली तर ह्यांना वाटतंय की आपल्याच घरी आली. म्हणजे काय, ज्या लोकांना ज्या गोष्टीचा उपभोग घेण्याची किंवा त्या त्या गोष्टी जे लोकं स्वतः घेऊ शकतात तर त्यांना पण ऑब्व्हियसली त्या गोष्टींची माहिती असणारच, ते काही हिच्यावरती निर्भर नाही आहेत. आणि ज्या गोष्टी ज्यांना घ्यायच्याच नाही आहेत ते बघून तरी काय करणार आहेत, उगाचच गारगार वाटायला आहे. एक बाई हिला कॉमेंट काहीतरी करत होती की माझ्या मुलाला मी सांगते इथे बघ हा सेल लागलाय, तिथे बघ. तो मुलगा ना काकू तुम्हाला येडा समजत असेल, म्हणत असेल की आई गप ना, कोणाचं सांगत असते, कोणाचं दाखवत असते, मी पण इथेच राहतो, मला माहिती आहे, माझे पण फ्रेंड्स आहेत, त्याचे पण काहीतरी असेल ना, त्याचा पण काहीतरी वजूद असेल ना, हिचं काय दाखवता तुम्ही. आणि लाज पण नाही वाटत सांगायला की मी माझ्या मुलाला सांगते की हिने बघ हे घेतलं आणि इथे ह्या सेल चालू आहे, तिथे तो सेल चालू आहे.
तुम्ही इंडियात बसून त्याला हे फुकटचं हिचे व्हिडिओ बघून त्याला काहीतरी बकवास सांगता. तो स्वतः तिथे राहतो, त्याला माहिती नसेल का? हे तुम्ही तुमच्या मुलाला कमी लेखताय असं नाही वाटत का? काय बाई आहे शी. घरामध्ये केले मोठे बदल. काय बदल केले तर फक्त आणि फक्त ते हे चेंज केलं, टेबल क्लॉथ चेंज केला, बस, that's it. आणि इतकं छान वाटतंय ना, खूप छान वाटतंय ना हे नवीन, खूपच छान वाटतंय, मस्तच एकदम एकदम लुक चेंज झाला, एकदम छान. काय काय छान वाटतं आणि काय लुक चेंज झाला. ते ग्रे सोफाला रेड अँड व्हाईट आणि म्हणजे हो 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 काय करून ठेवलंय रे बाबा. आणि काय म्हणजे काही मॅचच नाही आहे. तो सोफाच मुळात, सोफा बदलण्याची खरी गरज तुला आहे घारे. हे सगळे जे खर्च करतेस ना त्याच्या बदल्यात एक चांगला असा एक सगळ्याला मॅच होईल अशा कलरचा सोफा आला असता. सगळ्या घरात ते व्हाईट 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 करून ठेवलं आणि तो सोफा मात्र ग्रे कलरचा, ह्याच्यावरनंच कळते. आणि ते ग्रेवरती रेड अँड व्हाईट आणि काय काय कॉम्बिनेशन करत असते, ऑरेंज. म्हणजे सोफ्याला काहीच सूट होत नाही जे पण ही थीम करते ते. आणि मोठी सांगते छान दिसते ना आणि मस्त दिसते ना, का फुकट मिळायची वाट बघते, जशी ती चेअर मिळाली होती. कॉफी कॉर्नर केलाय, कॉफी कॉर्नर ते संभावना सेटचं बघून केलंय शाणी. कुठले कुठले ढापत असते काय ना काहीतरी. मी स्टारबक्सचे पॉट्स आणलेत आणि मी हे ठेवले आणि माझ्याकडे 3 फ्लेवर आहेत हे ते. बस आम्ही जाऊन स्वतः जाऊन पितो, स्टारबक्स पितो, टिम हॉर्टन्स पितो आणि पॉल पण पितो, पॉल. आणि चार्जिंगसाठी पण नाही हां, आणि स्वतः पैसे देऊन आम्ही असं आमचे शौक पूर्ण करण्यासाठी पितो. आम्हाला आवड आहे ना म्हणून पितो. आणि we have that much capacity to spend. तर त्याच्यामुळे ना असल्या चिंदी गोष्टी आम्ही करत नाही. काही गोष्टी आहेत ना बाहेर जाऊनच त्या गोष्टीचा आस्वाद घेण्यात मजा असते. सगळ्या गोष्टी घरात केल्या तर झालं, मग बाहेर काय करणार, रील्स करणार बाहेर, यांना रील्स करायचे असतात ना. इतके वाह्यात आणि युजलेस व्हिडिओ टाकते ना, काय तर ते मुलांचं शॉपिंग वगैरे सगळं दाखवत बसली, इतकं टाइमपास. हे घेतलं ते घेतलं, हा कलर तो कलर असा आणि तसं, ह्याच्यावर हे कॉम्बिनेशन, मग ही साईज हे ते. अरे भाई तुझ्या मुलांचं बघून आम्ही काय करू? प्रत्येक आई वडील आपल्या मुलांसाठी करतील त्यांना जे करायचं ते. उगाचच काहीतरी आपलं काय नाही म्हणून काही दाखवू. आणि पॅरेंटिंगवर तर प्लीजच यार, मला तर आहे ना लोकं पॅरेंटिंगवरती प्रीच करतात ना आणि सांगतात ना की मुलांसाठी असं केलं पाहिजे आणि तसं केलं पाहिजे आणि मग आम्ही त्यांना असं करतो, आम्ही त्यांना असं एंगेज ठेवतो आणि स्क्रीन टाईम आणि ब्ला ब्ला ब्ला. तर प्लीजच यार, तुम्ही कुठले एक्सपर्ट नाही आहे. आणि प्रत्येक पॅरेंट आणि त्याचं पॅरेंटिंग आणि त्यांची मुलं हे प्रत्येकाचं वेगळं असतं, त्यांचं मेकॅनिझम वेगळं असतं, प्रत्येक मूल वेगळं असतं, प्रत्येक पॅरेंट वेगळं असतं. सो त्यांचं कॉम्बिनेशन वेगळं असतं. तर ते तुमच्या मुलांसाठी वर्क होतं ते दुसऱ्यांसाठी होणारच असं नाही. आणि Let them do यार. ज्यांचं ज्यांची मुलं आहे त्यांना स्वतःचं हे करू दे. तुम्ही तुमची एक्सपर्टीज आणि आपण कसे ग्रेट आहोत. म्हणजे सिरियसली हिला मी काय बोलली की ठीकठाक करते त्यांचं खाण्यापिण्याचं, तर ही जास्तच चढली आणि मोठी आता हुशाऱ्याच सांगायला लागली की आम्ही कसं त्यांना हे करतो आणि कसं त्यांचं चांगलं आणि त्यांना कसं बिझी ठेवतो. आणि रेन दे पक्का तू आले मोठी लायकीत राहायचा. थोडं तर जास्त थोडंसं काहीतरी चांगलं बोललं ना लगेच असं उडायला नाही लागायचं. छाटून टाकेन ना, फडफड करायचा पण वेळ नाही मिळणार, पडशील धापकन, घुबड कुठली. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्त राहा. Take care, bye, मसलामा.